वाढत्या शिलाईचे रेट बघता आपण ब्लाऊज शिवणे अवॉइड करतो आणि आपल्या सगळ्या साड्या तशाच पद्धतीने कपाटामध्ये पडून राहतात एका कोपऱ्यामध्ये. आता जेव्हा केव्हा आपल्या साड्या कॉन्ट्रास्ट ब्लाऊजसोबत पेअर करायच्या झाल्या तर फक्त दोनच कलरसोबत पेअर करताना आपण बऱ्याच वेळेस दिसत असतो, ते म्हणजे ब्लॅक आणि गोल्डन कलर. तर असं न करता आज मी तुम्हाला एक अशा वेगळ्या कलरचं ब्लाऊज सांगणार आहे ज्याच्यावरती तुम्ही 10 प्रकारच्या साड्या स्टाईल करू शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अजून अशा वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरू करूया व्हिडिओला आपण. पहिलं कॉम्बिनेशन आहे पिंक आणि ब्ल्यू. तर हे एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. एक जर तुमच्याकडं पिंक कलरचं ब्लाऊज असेल तर त्या सगळ्या ब्ल्यू साड्यांवरती तुमचं जात असतं. कोणतंही ब्लाऊज असू द्या तुमचं पिंक कलरचं, पण ते तुमच्या काठपदराच्या म्हणा, जॉर्जेट म्हणा, कोणतीही नेटची साडी, त्या सगळ्या साड्यांवरती हे ब्लाऊज जात असतं. तर तुमच्या कपाटामध्ये एक तरी पिंक आणि ब्लूचं कॉम्बिनेशन असायला हवं. सेकंड आहे पिंक आणि येल्लो. जर तुमच्याकडे येल्लो कलरची साडी असेल तर पिंक कलरच्या ब्लाऊजवरती खूप परफेक्टली मॅच होतं. तुम्ही बघू शकता लग्न समारंभासाठी म्हणा किंवा कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी तुम्ही पिंक आणि येल्लोचं कॉम्बिनेशन करून खूप छान उठून दिसू शकता. काठपदराच्या साडीवरती तर पिंक आणि येल्लो हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटत असतं. तर नक्की तुम्ही पिंक आणि येल्लोचं सुद्धा कॉम्बिनेशन करू शकता. तिसरं आहे पिंक आणि व्हाईट. तर हे कॉम्बिनेशनसुद्धा खूप सुंदर वाटत असतं. कांजीवरम साडी म्हणा किंवा कोणतीही काठपदराची साडीवर पिंक आणि व्हाईट हे दोन कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. जर आपल्याकडं पिंक कलरचं ब्लाऊज असेल तर कोणतीही जॉर्जेट म्हणा, नेटची म्हणा, कोणतीही साडी असो, त्या साडीवरती तुम्ही हे नक्की वेअर करू शकता. फोर्थ आहे पिंक आणि ब्लॅक. तर ब्लॅक कलरची आपली कोणतीही साडी असो, काठपदर असो, जॉर्जेट असो, नेटची असो, कोणत्याही साडीवरती पिंक आणि ब्लॅक हे कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. पाचवं कॉम्बिनेशन आहे पिंक आणि ग्रे. तर हे सुद्धा खूप युनिक कॉम्बिनेशन असं आहे आणि खूप सुंदर असं वाटत असतं. जर तुम्ही ग्रे साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज घातला आणि आणखी त्यावरती ऑक्सिडाइज ज्वेलरी वेअर केली तर खूप सुंदर आणि युनिक असा लुक तुमचा येत असतो. तर आपलं सहावं कॉम्बिनेशन आहे पिंक आणि स्काय ब्ल्यू. तर तुम्ही बघू शकता फोटोमध्ये पिंक कलरच्या ब्लाऊजवरती स्काय ब्ल्यू साडीसुद्धा किती उठून दिसते. 7 नंबरचं कॉम्बिनेशन आहे पिंक आणि गोल्डन. तर तुम्ही बघू शकता फोटोमध्ये किती सुंदर आणि उठून असं दिसत असतं पिंक आणि गोल्डन कलरची साडी. तर नक्कीच तुम्ही असं सुद्धा पेअर करू शकता. 8 आहे पिंक आणि ग्रीन. तर हे सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर आणि उठून दिसत असतं पिंक आणि ग्रीन कलरची साडी. आपल्या साडीचं मटेरियल कोणतंही असो तरी पण एका ब्लाऊजच्या कलरवरती एवढ्या सगळ्या साड्या जातात.
नाईन्थ आहे पिंक आणि ऑरेंज आणि माझं सगळ्यात फेवरेट कॉम्बिनेशन आहे. हे जर कॉम्बिनेशन तुम्ही वेअर केलं, साडी मटेरियल कोणतंही असलं तरी पण तुम्हाला फेस्टिवल लुक येतो. तर नक्कीच तुम्ही पिंक आणि ऑरेंज ट्राय करू शकता. आपलं लास्ट कॉम्बिनेशन आहे पिंक आणि पर्पल. तर तुम्ही बघू शकता पिंक आणि पर्पलचं सुद्धा कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटत असतं. तर आपण अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या साड्यांवरती एक कलरचं ब्लाऊज नक्की वेअर करू शकतो. रेग्युलर गोल्डन किंवा ब्लॅक ब्लाऊज वेअर केल्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीचं एका ब्लाऊजवरती वेगवेगळ्या साड्या नक्की ट्राय करू शकता. Thank you.